छत्रपती संभाजीनगरमधील जगप्रसिद्ध वेरूळ लेणीच्या डोंगरावर असलेल्या जोगेश्वरी कुंडात आज दिनांक चोवीस रोजी रविवारी दुपारी पर्यटनासाठी आलेल्या दोघांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आज सकाळी छत्रपती संभाजीनगरमधील विटखेडा परिसरातील एका खाजगी कोचिंग क्लासेसची सहल वेरूळ लेणी परिसरात आली होती. विद्यार्थी आणि शिक्षक वेरूळ लेणी पाहून झाल्यानंतर सतरा नंबर लेणी परिसरातून जोगेश्वरी कुंडाकडे गेले. यावेळी चेतन संजय पगडे वयवर्ष सतरा यांचा पाय घसरल्यानं तो जोगेश्वरी कुंडात बुडू लागला. त्यावेळी त्याच्यासोबत असलेले शिक्षक राजवर्धन अशोक वानखडे वयवर्ष तीस राहणार किन्होळा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा यांनी मागचा पुढचा विचार न करता कुंडात उडी मारली. मात्र चेतन पगडे यानं राजवर्धन वानखडे यांना घट्ट पकडल्यानं दोघेही बुडाले. इतर विद्यार्थी आणि शिक्षकांनी आरडाओरडा केल्यामुळं परिसरातील काही गुराख्यांनी येऊन दोघांना बाहेर काढलं. मात्र तोपर्यंत दोघांचा मृत्यू झाला होता. याबाबत माहिती मिळताच वेरूळ लेणीचे सुरक्षा रक्षक घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी रुग्णवाहिकेनं मृतदेह खुलताबाद ग्रामीण रुग्णालय व त्यानंतर वेरूळ प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. Police head constable Rakesh Awhad आणि प्रमोद साळवी यांनी घटनेचा पंचनामा केला. हे जोगेश्वरी कुंड अतिशय धोकादायक असून पावसाळ्यात या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी असते. गेल्या महिन्यातही याच ठिकाणी बुडून एका युवकाचा मृत्यू झाला होता. या घटनांमुळे जोगेश्वरी कुंड परिसरात जाण्यास पर्यटकांना बंदी घालून परिसरात तारक कंपाऊंड टाकण्याची मागणी सातत्यानं होत आहे.